नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज सर्वप्रथम तर तुम्हाला आज आपल्या लक्ष्मीपूजन निमित्त, त्याचबरोबर आपल्या दिवाळी निमित्त सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गतच आहे. तर सगळ्यांचं काय म्हणणं आहे, ताई आम्ही जेव्हा ई केवायसी केलेली आहे तर ई केवायसी मध्ये आमच्याकडून चुका झालेल्या आहेत. तर चुका कुठं कुठं झालेल्या आहेत, होच्या जागी नाही झालेला आहे, नाहीच्या जागी हो झालेला आहे, जे दोन प्रश्न आपल्याला दिलेले आहेत त्याच्यामध्ये, बरोबर. त्याच्यानंतर बऱ्याच महिलांकडनं जात पडताळणीमध्ये सुद्धा खूप चुका झालेल्या आहेत. त्यांना दा-, जात पडताळणी कशी करायची किंवा कुठं टिक करायचं ते त्यांना समजलं नाही. तर तुम्ही जेव्हा फॉर्म भरलेला आहे तिथं तुमच्या ज्या काही चुका झाल्या असतील त्या मला कमेंट करून सांगा, कारण मला भरपूर अशा महिलांच्या कमेंट आल्या. काही तर बऱ्याच महिलांनी आईचा आधार कार्ड दिले, बऱ्याच महिलांनी भावाचा आधार कार्ड नंबर दिलाय. तर कारण आपल्याला फक्त ज्या मुली आहेत त्यांना वडिलांचा आधार कार्ड द्यायचं होतं आणि महिलांना, अ, आपल्या पतीचा आधार कार्ड नंबर द्यायचा होता. तर तुम्ही पण ई केवायसी केली आहे का, चुकीचे डॉक्युमेंट दिले का, म्हणजे चुकीचा आधार कार्ड दिला आहे का, कुठं कुठं तुमच्याकडनं चुका झालेल्या आहेत आणि आत्ता ह्या चुका आपण कशा सुधारणार. तर आत्ता आपण ह्या चुका अजिबात क-, कुठे सुधारू शकत नाही, कारण ह्याच्यावर आणखीन आपल्याला कुठलीही अपडेट आलेली नाही किंवा एडिटचं ऑप्शन आलेलं नाही. आता जर तुम्ही चुका केल्या असतील ई केवायसी मध्ये तर तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणं पोर्टलवर खूप महत्त्वाचं आहे आणि पोर्टलवर असा ऑप्शन आणखीन आलेलं नाही. बाकी तर सरकार जेव्हा ह्याच्यावर काही अपडेट देईल त्याच वेळेस आपल्याला कळणार आहे की पुढची प्रक्रिया कशी असेल. बाकी तर सर्व व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ पहा. ह्याच्यामध्ये दुसरा जो प्रश्न आहे, तुमच्याकडे वडिलांचा आणि पतीचा आधार कार्ड नाही, आता आम्ही काय करायचं ताई, ह्याच्यावर आपला थोड्या वेळानंतर एक व्हिडिओ येईल, तो पण व्हिडिओ पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या सेकंड आधार कार्ड संदर्भात माहिती सांगते. तर आत्ताचा जो मुद्दा आहे ई केवायसी मध्ये तुमच्याकडनं कुठल्या कुठल्या चुका झालेल्या आहेत ते आपल्याला कळणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यावर आपल्याला व्हिडिओ शेअर करता येईल. तर नक्की तुमच्याकडनं काय चुका झाल्या ई केवायसी मध्ये मला अवश्य कमेंट करून सांगा. परत भेटूया, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला शेअर करू शकता, लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि हाईप सुद्धा करू शकता. चला तर मग परत भेटूया, धन्यवाद.